तयार नाही. आजही प्रक्रिया कुठल्या कायद्यानं राबवणार आहात, कुठल्या पद्धतीनं तुम्ही राबवणार आहात, याच्या संदर्भामध्ये स्पष्टता आजही आपल्या जिल्हाधिकारी समोर सांगायला तयार नाही आहे.
शक्तीपीठ महामार्ग, आम्ही सगळे बाधित शेतकरी आहेत परभणी जिल्ह्यातले आणि या शक्तीपीठ महामार्गात शासनाकडून खूप मोठा अन्याय होणार आहे आणि त्या संदर्भात आज आम्ही शक्तीपीठला जमीन देण्याच्या कोणीही मानसिकतेत नाहीत. हे 2 वर्ष झालं आम्ही शासनाला सांगायलो की बा आमचा परभणी जिल्ह्यातून खूप मोठा विरोध आहे, पण मुख्यमंत्री साहेबाचं असं म्हणणं आहे की शक्तीपीठला फक्त कोल्हापूरमधूनच विरोध आहे. मग आम्ही इतके दिवस आंदोलनं केले, निवेदनं दिले, आज खूप मोठा आज आम्ही मोर्चा काढला. अशा वेगवेगळ्या प्रयत्नातून आम्ही शासनाला सांगायलो की बाबा शक्तीपीठला आमचा शेतकऱ्याचा स्पष्ट विरोध आहे आणि आम्ही या शक्तीपीठला एक गुंठाही एक इंचही जमीन देणार नाहीत. भलेही मग त्यासाठी शेतकऱ्याला दुसरं पानिपत करायची वेळ येईन, पण आम्ही शासनाला एक इंचही जमीन देणार नाहीत.
जर तुमची जमीन गेली तर पुढचं पाऊल काय राहील?
गेलीचा विषय येऊ द्या कोण शासनाचा अधिकारी आमच्या शेतात येते बघतो आम्ही.
जायत नाही, जाऊ देत नाहीत आम्ही. आम्ही तिथं शेतात बसतो, कोणता अधिकारी येत तिथं पाहतो आम्ही. ते तरी मरत नाही तर आम्ही तरी मरतो.
सरकारनं कवाच बघू नाही परभणी जिल्ह्यातून या शेतकऱ्याच्या जमिनीला हात लावतात म्हणून. ती पहिला काळ गेला, आज सगळे शेतकरी सुज्ञ आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.